यात साक्षी नावाच्या व्यक्तीच्या खुनाचा तपास आहे आणि पुरावे शोधणारे सायली आणि अर्जुन आहेत.
आणि दुसरीकडे प्रिया आणि महिपत, जे काहीतरी लपवतायत असं दिसतंय.
अगदी. आणि या सगळ्यामध्ये एक पेंडंट आहे जो कथेच्या केंद्रस्थानी येतोय.
बरोबर. तर आज आपण याच घटनाक्रमाचा, म्हणजे काय घडलं, का घडलं असावा, याचा थोडा उलगडा करायचा प्रयत्न करूया.
हो, विशेषतः ते पेंडंट महिपतच्या घरी सापडणं, ते काय सांगतं आणि पडद्यामागे अजून कोण आहे हे बघूया.
तर सुरुवातच एकदम थरारक आहे. सायली आणि अर्जुन रात्रीच्या वेळी महिपतच्या घरी घुसतात.
हं, मागच्या खिडकीतून.
हो, घरात अंधार, टॉर्चच्या प्रकाशात शोध सुरू आहे, म्हणजे खूपच जोखमीचं काम.
अगदी. आणि त्यांना ते सापडतंच, साक्षीचं ते पेंडंट.
तेच पेंडंट जे खुनाच्या दिवशी आश्रमाजवळ सापडलं होतं.
बरोबर. आता ते महिपतच्या घरी सापडलंय, म्हणजे हा पुरावा नाही तर काय?
अर्जुनला तर वाटतंय की हा पुरावा केस फिरवू शकतो.
पण प्रश्न हा आहे की महिपतने तो पुरावा घरात का ठेवला असेल? म्हणजे भीतीपोटी की की कोणीतरी ठेवायला सांगितलं असेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. पण त्याचवेळी अजून एक संकट येतं, वॉचमॅन येतो.
हो, आणि त्यांना लपावं लागतं. आणि नेमक्या त्याच वेळी सायलीचा फोन व्हायब्रेट होतो.
अरे देवा, म्हणजे पकडले जायची पूर्ण शक्यता. काय टेन्शन असेल.
खरंच, श्वास रोखायला लावणारा क्षण. पण या रात्रीच्या घटनेचे पडसाद दुसऱ्या दिवशी उमटतातच.
हो ना, प्रिया आणि महिपत प्रचंड अस्वस्थ आहेत. म्हणजे पेंडंट गायब झाल्यामुळे महिपत खूप चिडलाय आणि घाबरलाय सुद्धा.
हम्म आणि प्रियाला भीती वाटतीये की जर हे पेंडंट अर्जुनच्या हाती लागलं
तर सगळ्या बनाव उघड होईल.
अगदी. आणि त्यांची ही भीती खरी ठरते, कारण पुढचं दृश्य थेट कोर्टातलं आहे.
बरोबर. सायली न्यायालयात तेच पेंडंट पुरावा म्हणून सादर करते.
त्या पुराव्यांची प्रतिक्रिया बघता त्यांना याबद्दल कितपत माहिती होती हा पण एक प्रश्न आहे.
कोर्टात तर खळबळ माजते, पण कोर्टाबाहेर आल्यावर अर्जुन आणि सायलीला जाणीव होते की हे प्रकरण इथे संपलेलं नाही.
अगदी. सायली म्हणते सुद्धा की ही फक्त सुरुवात आहे.
म्हणजे मोठं कारस्थान अजून उलगडायचं बाकी आहे. पेंडंट महत्वाचा दुवा आहे, पण तो पूर्ण सत्य नाही.
बरोबर. खुणाचा हेतू काय किंवा त्यामागे मोठे कोण आहेत हे अजून गुलदस्त्यातच आहे.
आणि इथेच कथेला एक जबरदस्त, म्हणजे धक्कादायक वळण मिळतं.
नागराजची एंट्री.
हो, शेवटच्या दृश्यात नागराज नावाचा माणूस फोनवर बोलतोय.
आणि काय बोलतोय? पुढचा खेळ आता मी खेळणार आणि यात अर्जुनचा शेवट निश्चित आहे.
बापरे.
अचानक सगळं चित्रच बदलून गेलं. कोण आहे हा नागराज? हेच तर. म्हणजे महिपत आणि प्रिया हे फक्त, काय म्हणतात त्याला, छोटी मोहरी होती का?
असं दिसतंय. नागराजचं अचानक येणं आणि त्याचा थेट अर्जुनला असलेला धोका, म्हणजे हे प्रकरण साक्षीच्या खुनापेक्षा खूप मोठं आहे.
नक्कीच. त्याचा नेमका हेतू काय असेल? अर्जुन त्याच्या निशाण्यावर का आला?
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट आहे की पेंडंटमुळे केसला एक दिशा मिळाली आहे खरी.
पण नागराजच्या धमकीमुळे अर्जुन आणि सायली एका नवीन, अधिक मोठ्या धोक्यात सापडले आहेत.
म्हणजे एका प्रश्नाचं उत्तर मिळालं तर दहा नवीन प्रश्न उभे राहिलेत.
अगदी.
महिपत कोणासाठी काम करत होता? नागराजचं अर्जुनशी काय वैर आहे? या मोठ्या कारस्थानाची खरी सूत्र कोणाच्या हातात आहेत?
या प्रश्नांची उत्तरं आता पुढे मिळतील, पण विचार करायला लावणारा मुद्दा आहे की नाही?
निश्चितच. खरा संघर्ष तर आता सुरू होणार आहे असं वाटतंय.